पुढची बातमी पाहूया. 1989 साली Sachin Tendulkar पहिली मॅच खेळला. सचिनच्या तुफान बॅटिंगचा आपण काल परवाच आनंद घेतलाय असं वाटतंय. पण खेळता खेळता Sachin Tendulkar एवढा मोठा झाला की सचिन आता चक्क सासरा झालाय. सचिनच्या घरात लवकरच सून येणार आहे. सचिनचा मुलगा अर्जुन तेंडुलकरचा साखरपुडा झालाय. पाहूया अर्जुन तेंडुलकरची होणारी पत्नी आणि Sachin Tendulkarची होणारी सून कोण आहे ते.
अर्जुन तेंडुलकरचं ठरलं, साराच्या मैत्रिणीबरोबरच जमलं. कोण आहे Sachin Tendulkarची होणारी सून? तेंडुलकरांच्या घरी आता सून येणार आहे. Sachin Tendulkarच्या होणाऱ्या सुनेचं नाव आहे सानिया चांडोक. अर्जुन तेंडुलकर आणि सानिया या दोघांचा साखरपुडा एका छोटेखानी समारंभात पार पडला. अर्जुन आणि सानिया दोघंही 25 वर्षांचे आहेत. सानिया ही अर्जुनची बालमैत्रीण. तेंडुलकर आणि चांडोक कुटुंबांचे कौटुंबिक संबंध आहेत, त्यामुळे अर्जुन लहानपणापासूनच सानियाला ओळखतो. सानिया ही अर्जुनची बहीण साराचीही मैत्रीण आहे. अर्जुन आणि सानियाची ओळख सर्वप्रथम आधी सारानंच करून दिल्याचं समजतंय. सानियाचं कुटुंब हे देशातलं मोठं व्यावसायिक कुटुंब आहे. सानिया चांडोक ही देशातील प्रतिष्ठित उद्योगपती रवी घई यांची नात आहे. Sachin Tendulkarची होणारी सून सानिया चांडोकनं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून बिझनेस मॅनेजमेंटची पदवी घेतली आहे. ती प्राणीप्रेमी आहे. मुंबईत परतल्यानंतर सानियानं पेट इंडस्ट्री संदर्भात अर्थात प्राण्यांसंदर्भातला उद्योग सुरू केला. सानियानं प्राण्यांसाठी लक्झरी पेट स्पा सेंटर सुरू केलंय. या स्पा सेंटरमध्ये प्राण्यांसाठी प्रीमियम पेट सेवा दिली जाते. सानियाचं मुंबईत Mister Paws Pet Spa and Store LLP नावाचं पेट सलून आणि स्पा आहे. सानियाच या स्पा सेंटरची डायरेक्टर आहे. या पेट स्पा सेंटरची वर्षाची कमाई 90 लाखांच्या घरात आहे. या स्पा सेंटरमध्ये कुत्रा आणि मांजरींना खास ट्रीटमेंट दिली जाते. त्यांचं ग्रूमिंग केलं जातं. कोरियन आणि जापनीज थेरपीतून प्राण्यांना ट्रीटमेंट देणारं भारतातलं हे पहिलं स्पा सेंटर आहे. सध्या मुंबईत मिस्टर पॉजच्या 2 शाखा आहेत. या स्पा सेंटरमध्ये सानिया स्वतः प्राण्यांवर उपचार करते. सानियानं वर्ल्ड वाईड वेटरनरी सर्व्हिसचा ABC programme पूर्ण केलाय. WVSची तंत्रज्ञ म्हणून तिला प्रमाणपत्र मिळालंय. सानिया चांडोकचे आजोबा रवी घई हे ग्रेव्हीज ग्रुपचे मालक आहेत. त्यांचे अनेक व्यवसाय आहेत. रवी घईंचा ग्रुप ब्रुकलिन क्रीमरी आणि बास्किन रॉबिन्स इंडिया हे आईस्क्रीम ब्रँड चालवतो. त्याशिवाय मुंबईतील इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलही त्यांच्या मालकीचं आहे. या व्यवसायांची उलाढाल कोट्यवधींच्या घरात आहे. सानियाचे वडील गौरव घई यांचे त्यांचे वडील रवी घई यांच्याशी फारसे चांगले संबंध नाहीत. दोघांमध्ये बऱ्याच काळापासून कौटुंबिक वाद सुरू असल्याचं समजतंय. रवी घई यांच्या ग्रेव्हीज ग्रुपनं 2023-24 या आर्थिक वर्षात 624 कोटींचा व्यवसाय केलाय.
तर अर्जुननं नुकतीच त्याची क्रिकेट कारकीर्द सुरू केली आहे. अर्जुन IPLमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळतो. Sachin Tendulkarची एकूण संपत्ती 1250 कोटी एवढी असल्याचं सांगितलं जातं. तर अर्जुन तेंडुलकरची एकूण संपत्ती 22 कोटी आहे. अर्जुननं सर्वाधिक पैसे IPLमधून कमावले. 2021मध्ये IPLमध्ये पहिल्यांदाच मुंबई इंडियन्सनं अर्जुन बरोबर करार केला आणि 20 लाखांत अर्जुनला खरेदी केलं. तर 2022मध्ये मुंबई इंडियन्सनं अर्जुनशी 30 लाखात करार केला. त्याशिवाय अर्जुन तेंडुलकर गोव्याकडून रणजी ट्रॉफीमध्ये खेळतो. अर्जुनची होणारी बायको सानिया चांडोक सोशल मीडियावर फारशी सक्रिय नसते. अर्जुन आणि सानिया यांच्या लग्नाची तारीख अजून समोर आलेली नाही, पण लवकरच मोजक्या नातेवाईकांच्या आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत अर्जुन आणि सानियाचा लग्न सोहळा होईल अशी चर्चा आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.